People's news of the people, by the people, for the people. मंगळावर जीवसृष्टी, शास्त्रज्ञांना ग्रहावर सापडला पाण्याचा मोठा साठा, याचा नेमका अर्थ काय? मंगळावर जीवसृष्टी आहे का? असेल तर ती कशा स्वरूपात आहे? यांसारखे अनेक प्रश्न वारंवार लोकांना पडतात आणि शास्त्रज्ञांद्वारे केले जाणारे नवनवीन संशोधन याविषयीची लोकांची उत्सुकता आणखी वाढवते. आता शास्त्रज्ञांना मंगळ ग्रहावर पाणी आढळून आलंय. प्रत्येकाला ही बाब माहीत आहे की पाणी हा जीवनाच्या अस्तित्वासाठीचा आवश्यक घटक आहे. त्यामुळे या नवीन संशोधनानंतर पुन्हा एकदा मंगळावरील जीवसृष्टीच्या विषयी लोकांच्या उत्सुकतेत भर पडली आहे. नासाच्या मार्स इन्साइट लँडरच्या भूकंप मोजणारे उपकरण डेटावर आधारित विश्लेषणातून हे नवीन निष्कर्ष समोर आले. दोन हजार अठरा साली हे लँडर मंगळावर पोहोचले होते. हे लँडर दोन वर्षांपूर्वी बंद पडले, परंतु बंद पडण्यापूर्वी या लँडरने तेराशेहून अधिक मार्सक्वेक म्हणजेच कंपांची नोंद केली. मंगळावर होणाऱ्या भूकंपांना मार्सक्वेक असं म्हणतात. आता ग्रहाच्या आतल्या भूकंपाचा अभ्यास केल्यानंतर शास्त्रज्ञांना द्रव स्वरूपातील पाण्याचे संकेत मिळाले. या संशोधनाचा नेमका अर्थ काय? खरंच मंगळावर जीवसृष्टी असू शकते का? मंगळावर किती पाणी? शास्त्रज्ञांच्या मते मंगळ ग्रहाच्या पृष्ठभागावर महासागर भरण्याइतकं पुरेसे पाणी असू शकते. जर अभ्यास केलेले क्षेत्र प्रातिनिधिक स्थान असेल तर मंगळाच्या मध्यभागी द्रवरूप पाण्याचे प्रमाण प्राचीन महासागरापेक्षाही जास्त असू शकते असं अभ्यासात म्हटलंय. संशोधकांचा अंदाज आहे की या खडकामधील भेगांमधून सर्व पाणी बाहेर काढले तर त्यामुळे एक ते दोन किलोमीटर खोल जागतिक महासागर भरू शकेल असे वृत्त युएसए टुडेनं दिलंय. हे पाणी वापरता येणं शक्य आहे का? मंगळावर आढळलेले पाणी वापरता येण्याची शक्यता घेतली तर त्याचं उत्तर नाही असं आहे. पाणी पृष्ठभागाखाली दहा ते वीस किलोमीटर खोल भागात आहे. मंगळावर दहा किलोमीटरचा खड्डा खोदणं इलॉन मस्कसाठीही कठीण आहे असं प्राध्यापक मांगा विनोदनं म्हटलंय. मंगळ ग्रहावर जीवनाचा शोध सुरू आहे. त्या दृष्टीने पाण्याचा शोध अतिशय महत्त्वाचा आहे, कारण द्रवरूप पाण्याशिवाय जीवन जगणं अशक्य आहे असं प्राध्यापक मांगा यांनी सांगितलंय. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.